शमशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. जय जयकार असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याचे हालवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत. श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान, उत्कृष्ट उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही. फक्त चोर तेवढ्या चोऱ्या करत आहेत.
फारच छान. रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले, त्यात शे पाचशे माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याचे हाल हवाल एकदम उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
बरं बरं, नाव काय म्हणाला त्यांचं?
गानसेन.
बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय तर पेटीवर तबला वाजवून दाखवता ना, तर असं करा, तबल्यावर पेटी वाजवा.
महाराज, मी वाजत नाही, गवई आहे, संगीत गातो.
बर बरं बरं, म्हणा काहीतरी.
माय मराठी तुझ्या पायी तन मन धन मी वाहिले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगुनी राहिले.
वा वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहे. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय करावं बरं? हा, छान कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा. आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात गाण्यात बोलायचं, सगळं गात गातच बोललं पाहिजे.
ठीक आहे सरकार.
जो कुणी गाण्यात बोलणार नाही त्याला सुळावर चढवा आणि हत्तीच्या पायी देऊन त्याचा कडेलोट करा आणि असं पुन्हा करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या.
आता दौंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका तुम्ही, ऐका ऐका हो ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणी आणि तराणे चालणार नच इतर फलाने. राजाज्ञा जो मोडील कोणी देऊ सुळावर त्याच तत्क्षणी. ऐका हो ऐका तुम्ही ऐका.
छे छे, हसून हसून आपलं तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसतं गात आहेत, साधं बोलणं नाहीच कुठे.
महाराजांचीच आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकेकांचे आवाज घसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
कुणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम. आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, सुळावरी चढवतो.
एक ते बघ ती दोघं नवरा बायको भांडत तिकडेच येत आहेत. बाजूला उभं राहून ऐकूया, साधी भांडतात की गाण्यातच.
चल तर लवकर.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
हे माझे आई, नकोस किंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला.
आणि येताना दो- शेर दोन शेर तुम्ही वांगे आणा छान सुरेख.
आणतो की तेल तूप मीठ वांगी, आणखी ती काय सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच करायचं.
आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही गर्दी माणसांची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही?
गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली आहे मजा. समज तू दुकानदार आणि मी गिराईक. मग मी विचारलं, दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा?
रुपयास चार शेर रावसाहेब, रुपयास चार शेर.
द्या तर रामा एक शेर, घालू नका हो कचरा खेर.
माल आमचा पांढरा फेक, कांदे किती स्वच्छ सुरेख.
चार आणे नाही फार, मांडून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार. बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल.
राजवाड्यात? अरे तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत, सगळं रागदारीत चाललंय.
चल तिथली गंमत प्रत्यक्षात बघितली पाहिजे. चल तर लवकर.
आलो आलो मी. राणी कुठे आमची?
ही ते महाराज मी.
आज तुझे तोंड सुकले कशाने?
या पडशाने मज गांजिले.
जा जा जा, जनी घेऊन या वैद्या.
महाराज, महाराज.
अरे काय झाले?
महाराज, महाराज.
अरे बोल लवकरी.
महाराज आपुला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गद्या.
महाराज आपुला प्रिय राजवाडा.
आता बोलतोस की मुंडकं उडवू तुझं.
महाराज आपुला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय, माझा राजवाडा झाला? मेलो, ठार मेलो मी. आणि मूर्खा, हे तू आता सांगतोस?
क्षमा करावी महाराज, आपली आज्ञा होती ना सगळं गाण्यातच म्हणायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, प्रधानजी.
आज्ञा महाराज.
लोकां लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला.
हा, ठीक आहे सरकार. राजवाडा सुखरूप आहे आपला, थोडक्यात वाचला, आग विझवली.
फारच छान. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा केला. हे पहा, आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा. आमच्या राज्यात जो कुणी गाण्यात बोलल बोलल त्याला सुळावर चढवण्यात येईल.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय, क्षमा असावी महाराज.
आपण ही आज्ञा परत घेतलीस तर उपकार होतील, नाहीतर अति तिथं माती होईल.
शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला तुमचं. रद्द केली आम्ही आमच्या आज्ञा. अति तिथं माती असंच कोणी अति तिथं माती कुणीतरी म्हटलंच आहे.
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली. धन्यवाद.